खूप आवडते, पण ही खूप मोठी आहे, मी अर्धीच खाईल.
कट कर ना, सुरीने कट कर.
एकच खाईल.
मोठे पाव आणले होते मी.
कॅमेरा समोर अर्धीच खायला, कॅमेरा बंद झाल्यावर दोन तीन.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मारीगोल्ड खाशील?
हो, बस बस बस.
बस का? गुड मॉर्निंग सर्वांना. चला मस्त आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि चहा बिस्किट मी कोणासाठी देते?
पूजासाठी, म्हणजे माझ्यासाठीच.
<laughs>
100
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सगळ्यांनी चहा बिस्किट खायला.
आणि खूप छान दिसते. थांब ना, लगेच चालली. ड्रेस दाखव तुझा.
कोणती ऑर्डर?
न्यू ड्रेस घातलेला आहे पूजाने.
चल.
यांचा लोडच आहे थोडा.
घरातली साफसफाई माझी आवरली, आंघोळ झालेली माझी, पण मी आता आहे ना थोडंसं आवरते. मेकअप काही केलेला नाही आहे आणि मला जायचंही थोडंसं बाहेर, त्यासाठी. तर कुठे जाणार आहे, कशासाठी, ते सर्व काही तुम्हाला पुढे समजेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला थोडंसं आता मी फ्रेश होऊन मेकअप वगैरे करून पुन्हा तुम्हाला भेटते. चला, रोजच्याच धावपळीमध्ये घरातले कामं तर काही संपत नाही, पण त्यासोबत आपण स्वतःकडे त्वचेकडे लक्ष देणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी मी वापरते Himalaya purifying neem face wash. हे क्लिनिकली प्रूव्हन आहे टू रिड्यूस पिंपल. नीम हे 100% नॅचरली डिराइव्ह आहे, जे की पॉवरफुल अँटीबॅक्टेरियल ॲक्शनसाठी ओळखला जातो. हे फर्स्ट वॉशपासून वर्क करतो. 99.9% पिंपल्स कॉसिंग बॅक्टेरिया क्लीन करते. याचा जेंटल क्लिन्सर डिझाईन आहे, जे इम्प्युरिटीज आणि पिंपल रिमूव्ह करण्यास हेल्प करतो. तसेच हे सोप फ्री आणि पॅराबेन फ्री आणि स्किन फ्रेंडली pH आहे आणि या प्रोडक्टवर भारतातील लाखो ग्राहकांचा विश्वास आहे. फेसवॉश यूज केल्यानंतर खूप मस्त फील होतं. तर हे प्रोडक्ट अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि ॲपवरती उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रेट डिस्काउंट मिळवा. चला, सर्व काही घरातली कामं आवरली आहे. 12:30 वाजले आणि मी पण तयार झाली. तर आज आहे ना मी एका कार्यक्रमाला चाललेली आहे. तर कुठे, चला सर्व काही बघण्यासाठी व्हिडिओवर कंटिन्यू करा. येऊ का गं पूजा? पूजा आराम करते. तर पूजा आलेली आहे, थोडंसं बरं वाटत नाही तिला म्हणून <laughs> लाईट बंद करते आणि मिस्टर बाहेर माझी वाट बघताय. चला.
आज मी माझ्या मावस बहिणीच्या कार्यक्रमाला आलेली आहे. तिच्या शेतामध्ये कार्यक्रम होता. सातीआसरा देवी आणि म्हसोबाची स्थापना करायची होती, तर त्यासाठी सर्व काही तयारी चालू आहे. आणि ही माझी मावशीची मुलगी मयुरी, तर तिचंच शेत आहे हे. शेतामध्ये छोटंसं त्यांनी मंदिराचं बांधकाम केलेलं आहे.
आत्या, उन्हात का बरं बसलाय?
बसलो ना. व्हिडिओ मधून सर्व सगळे कार्यक्रमाला आहे व्हिडिओ मधून, पण मग आम्ही ना
सावलीला बसा ना.
साती आसऱ्याच्या कार्यक्रमाला या सर्वांनी.
कार्यक्रमाला बसेल इथं.
साती आसरा. हां.
पाहू राहिलो.
केली का स्थापना?
स्थापना केली.
सर्व आलेले आहे, पण मला यायला उशीर झाला. इकडे सर्व बसलेले आहे.
तर हे बघा, म्हसोबाची आणि सातीआसरा देवी आईची दोघांची पण इथे स्थापना केलेली आहे. होम हवन पण झालेला होता.
ऋतूची मम्मी दाखवते
माहिती ना.
ऋतूच्या मम्मीला बघून घ्या. मावशीला आली आहे आज कार्यक्रमाला.
मी मावशी आहे.
ही माहिती आहे, ही मावशी माहिती आहे.
पूजाची आजी आहे. आजी.
अजून एक घ्या ना. बसलोय आम्ही. आई पण आलेली तिकडे. बाकीच्या मावशी तिकडे बसलेल्या आहे माझ्या.
गुलाबाचं फुल लावून एक मावशी आलेली आहे.
बसा बसा.
खूप कार्यक्रम सकाळचा असल्यामुळे बरंच ऊन लागत होतं, म्हणून त्यांनी मोठ्या मोठ्या छत्र्या इथे लावल्या. बाजूला मंडप पण टाकलेला होता. आता देवी आईला साडी नेसवायची होती, तर पिवळ्या रंगाची साडी आणलेली होती आणि देवी आईला मस्त साडी इथे नेसवली. त्यानंतर 7 सुवासिनींनी देवी आईला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरण केलं. सर्वात आधी आईने ओटी भरली, त्यानंतर मावशीने, मामीने, मी, आम्ही सर्वांनी मग देवी आईचं दर्शन घेतलं, ओटी भरण केलं. आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांसाठी जेवण बनवतात, म्हणजे भंडारा असतो. तर देवी आईसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता, अजून दुसरा पण व्हेज स्वयंपाक बनवलेला होता. आणि म्हसोबाची स्थापना केल्यानंतर त्याला नॉनव्हेजच बनवावं लागतं, तर दोन्ही प्रकारचं जेवण त्यांनी ठेवलेलं होतं. पण ते जेवण आहे ना 4 नंतर होतं. तर सकाळी आम्ही सर्वजण आलो, इथे पूजा केली, दर्शन झालं, देवी आईची म्हसोबाची स्थापना झाली. साती आसरा देवी आईच्या नावाने इथे 7 सुवासिनींना जेवायला बसवलं. त्यांच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक सर्व काही घरूनच करून आणलेला होता आणि साडी, ओटी भरण सर्व काही आणलेलं होतं. तर मयुरी सर्वांना ओटी भरण देत होती आणि मयुरीची जाऊबाई पण आहे, ती सर्वांना हळदी कुंकू लावत होती. तर दोघी जावा त्यांच्या घरामध्ये अजिबात नॉनव्हेजचं जेवण बनवत नाही, ते खात नाही कोणीच, पण कार्यक्रमामध्ये करावं लागतं. अशा प्रकारे हा कार्यक्रम झाला. आणि हा सर्व काही कार्यक्रम त्यांच्या ना स्वतःच्या शेतामध्येच होता. तर इकडे त्यांनी टोमॅटो लावलेले आहे.
खूप छान मस्त कार्यक्रम झाला. तिकडे साती आसरा देवी आई बसवल्या, नैवेद्य, आरती सर्व काही झालं.
आता आम्ही चाललो आहे तिकडे सेडकडे, तिकडे जेवणाचा कार्यक्रम आहे. माझ्या बाकीच्या मावशी येत आहे ना, म्हणून थांबलो आम्ही सावलीला. इथं खूप कडाक्याचं ऊन पडलंय, कारण 1 वाजलाय.
एक नाही वाजला अजून.
मग 1 वाजला, एवढा उशीर झालाय, बापरे, 2 वाजले.
2 वाजत आले असतील. 2 वाजले. चटणी भारी लागते त्यांची.
चटणी, भजे, हटक्याची फुलं. हा ना, हे पाय.
पण लय वरती फुल आहे ताई.
हा, पण ते सुकून जातील ना ग, तोडायला घेतले.
हे वाळलेलेच आहे.
हा ना, सुकलेलंच आहे.
ही शेंग घेते का?
पुरतोय का हात? <laughs> फांटे तुटली. घे तेवढा. हातक्याचे फुलं. इकडे ना सर्व काही स्वयंपाक होत होता. मस्त इथे कुरकुरीत अशी कांदा भजी बनवताय आचारी, आणि बाजूला पत्र्याचं मोठं सेड होतं, तर तिथेच सर्वजण आम्ही जेवायला बसलो. जेवण पण मस्त होतं. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. बराच उशीर झाला होता घरी यायला पण, 3 वाजले होते मला दुपारचे. आता आम्ही घरी आलोय. खूप कडक ऊन आहे बाहेर, खूप गरम झालं मला. पूजा काय करते? राहुल चल पाणी आण मला थोडंसं.
वा,
काय रे?
काय खायचं?
अरे बापरे, नारळ पाणी कोणासाठी?
वा, तुझ्यासाठी.
टरबूज.
ते पण तुझ्यासाठी.
<laughs> ठीक आहे, मग टरबूज थंडगार झालंय का?
खायचं का? मग हाताला लय थंड लागत आहे.
झालं ना, चल काप मग, काप मग काप.
आणल्यापासून फ्रीजर मध्ये होतं.
उन्हाळ्यामध्ये ना कलिंगड खायलाच खूप छान वाटतं. बरेच जण याला कलिंगड म्हणतात, आमच्याकडे टरबूज म्हणतात. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, पण खूप थंड आहे, खूप गार आहे. राहुलने ना वरती फ्रीजरमध्ये ठेवलं होतं ना, तर त्यामुळे खूप थंड झालेलं आहे ते, खूप गार झालंय. तर काप.
चला कापा आता पटकन टरबूजला.
कोणाला?
आराम करत होती का तू? हात गार झाला माझा.
पडली होती मस्त.
ए खाली काप, इथं खाली काप, खाली काप.
खाली घेतोय.
आता आमचा राहुल आहे ना कलिंगड कापणार आहे. ए नीट नीट, नवीन सुरी घे ना, जुनी का बरं घेतली?
ही नवीनच आहे ना?
चल घे चल.
तिला धार आहे का जास्त?
नाही काही नाही, धार याला पण, याला धार कमी आहे.
आडवं.
आडवं काप आधी, आडवं कापतात.
आधी आडवं कापू का?
लाल निघाल ना पण. आमचा राहुल दादा घेऊन आलेला आहे टरबूज. नाही रे, एवढं लाल नाही. काय राहुल, आता गोड लागल का ते?
हा, गोड आहे, गोड आहे.
गोड आहे का? चल मग काप.
कापू का?
पूजा प्लेट आण ना मग, डिश आण ना, आणि काट्याची चमचा आण, त्याचसोबत ती लाल मिठाची बरणी आण छोटीशी, ते मीठ स्प्रेड करायला.
वा.
<laughs>
तुला असं कापून नाही खायचं, तुला डायरेक्ट सालीसोबत खायला आवडतं.
हम्म. हम्म.
असं खायला आवडतं राहुलला. हे छान आहे बघ, हे घे. मला तसं खायला नाही आवडत, पण मला तुकडे करून कापून त्यावरती मीठ टाकून असं आवडतं खायला. बस हो, तुम्हाला देते. घे पूजा,
Thank you.
असं हेल्दी खा. <laughs> हे बघा खूप छान आहे.
थोड्याच वेळात अनहेल्दी पण खाणार आहे. आधी हेल्दी खा.
<laughs> बघा बघा कसा झोपून खातोय.
हम्म.
घ्या स्नॅप, घ्या स्नॅप. आमची पूजा आहे ना, स्नॅप घ्यायचं कधीच विसरत नाही. काही पण तिला खायला दिलं की ती लगेच स्नॅप घेते. आणि पूजा, तुझ्या मोबाईलची रिंगटोन सांग कोणती आहे?
विसरते तर तो आठवण करून देते.
सांगितलं ना ते कन्मनी अंबुलो काहीतरी सॉन्ग आहे, साऊथवालं, कन्नड सॉन्ग आहे.
खूप छान आहे, पुन्हा एकदा ऐकव आम्हाला.
आता कोणाचा तरी फोन आला तर ऐकवते.
<laughs> छान आहे, चला खाय टरबूज. मस्त इथे चीज दाबेली बनवली मी आणि माझ्या किचन ओट्यावरती हा सर्व काही पसारा रेसिपीचा. आणि इकडे मी ही चटणी बनवली दाबेलीची. घरी आल्यानंतर मुलांनी मला दाबेली बनवायला सांगितले आणि अतिशय अप्रतिम दाबेली झालेली आहे. रेसिपी येईल तुम्हाला, नक्की बघा. खूप छान मस्त बनवली मी. तर हे बघा, घरच्या घरी दाबेली मला येते. पहिले पण मी दाबेलीची रेसिपी बनवलेली आहे, पण ही चीज दाबेली आहे. पहिले मी साधी दाबेली बनवलेली होती, कच्ची दाबेली. <laughs> तर चला, अजून बऱ्याच बनवायच्या आहे मला. तर मी आता रेसिपी शूट केली ना, तर त्याचे सिनेमॅटिक व्हिडिओ, फोटो वगैरे काढून घेतले. तर माझं असं दुपारचं असतं रेसिपी शूट करण्याची वेळ आणि किचनवरती मग सर्व काही साहित्य मी काढून घेतलं होतं, तयारी करून घेतली. दाबेली म्हटलं ना भरपूर सारी तयारी करावी लागते, कारण कांदा बारीक कापणं, पुदिना हिरवी मिरची चटणी करून ठेवली. आणि मी ही चिंचेची चटणी आहे ना, चिंचेचा कोळ, तर हा रेडीमेडच आणला आहे मी, कारण हे बघा भेटते आमच्या इथे, तर मी आणली आणि ती लावली दाबेलीला. बारीक शेव वगैरे आणून ठेवलेली होती मी आधीच. आणि हे पाव आणले होते फ्रेश ताजे, गरम गरम होते पाव पण. भूक लागली आहे, हे बघ मग गरम गरम या दाबेली खायला. <laughs> या माझ्या मुलीला आहे ना खूप आवडते.
पप्पी घे आता, ते एवढंच राहील.
खूप आवडते, पण ही खूप मोठी आहे, मी अर्धीच खाईल, एकच खाईल, एकच खाईल, जाऊ दे.
कट कर ना, सुरीने कट कर.
हो, कॅमेरा समोर अर्धीच खायला, कॅमेरा बंद झाल्यावर 2-3.
मोठे पाव आणले होते मी. <laughs> चला
अरे दे, आम्ही दोघं मिळून खातो.
हां, पप्पांना पण खूप आवडले.
छान आहे. फोटो काढ. खाल्ली पप्पांनी.
त्याच्यातली एक माझी.
हा, चल ना, चल ना.
फोटो काढले ना तू आडवे सिनेमॅटिक?
हो, मग काढले.
ठीक आहे, या खाऊन. चला अजून बनवते मी.
प्लेट घेतो मी माझ्यासाठी.
ही चटणी नाही ना राहुल?
हो, त्याचसाठी बोललो मी, मला एक प्लेट घेतो आणि चटणी घेतो.
दाबेलीची रेसिपी मी यूट्यूबला आणि इंस्टाग्रामवरती सुवर्णास किचन चॅनेलवरती टाकलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. खूप छान मस्त झालेली होती. बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या घरी आपण असे पदार्थ बनवून खाऊ शकतो. पूजाला राहुलला दोघांनाही आवडली आणि पूजा इकडे आलेली आहे 1-2 दिवस, कारण आरामासाठी रोज जॉबला जाते ती, पण सध्या आता 2-3 दिवस तिने सुट्टी घेतलेली आहे, त्यामुळे मग ती तुम्हाला इकडे दिसते. मुलांना असे पदार्थ आहे ना फार आवडतात. पूजा बोलली आज काहीतरी मस्त रेसिपी बनव, म्हणून मग मी आज आहे ना दाबेलीची रेसिपी बनवली. पहिले पण मी दाबेलीची रेसिपी बनवली होती, पण त्यामध्ये चीज वापरलं नव्हतं. आज मी चीज दाबेली बनवली. असे चाटचे पदार्थ आपण काही वारंवार खात नाही, कधीतरी आपल्याला वाटतं तेव्हा आपण बाहेर जाऊन खातोच, पण तुम्ही घरच्या घरी बनवा, नक्कीच खूप छान होते. कारण बाहेरचे पदार्थ कसे असतात, कसे वापरलेले असतात आपल्याला काही माहीत नसतं. तर आज मी दाबेली बनवली, खरंच खूप भारी झाली होती. आणि त्यासाठी जी तयारी लागते ना, सर्व काही तयारी मी आधीच करून ठेवलेली होती. तयारी केली ना तर करायला रेसिपी एकदम सोपी वाटते. दुपारची रेसिपी शूट केल्यानंतर भरपूर पसारा होतो किचनमध्ये, खरकटी भांडी निघतात, किचन ओटाही खराब होतो. आता संध्याकाळचे 6 वाजले होते, सर्व किचन ओटा क्लीन करून घेतला. खरकटी थोडीफार भांडी होती तर ती पण आता घासून घेते. माझी ही सर्व कामं आवरल्यानंतर मग मी रीलची व्हिडिओ एडिट केली. त्यानंतर रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता मला, तर तो बनवते आता. कढईमध्ये मला टोमॅटोची चटणी बनवायची होती. बाजूला शेगडीवरती मी मसाले भात टाकलेला होता. टोमॅटोची चटणी एकदम सिंपल पद्धतीमध्येच बनवते मी. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, पण कांदा कापून टाकला, हिरवी मिरची कापून टाकली, हे सर्व काही छान असं परतवलं 5-1 मिनटं. त्यानंतर यामध्ये हळद पावडर, थोडीशी धना पावडर टाकली लाल तिखट पण तुम्ही इथे वापरू शकता. 3-4 टोमॅटो पण मी इथे कापून घेतलेले होते. आता हे सर्व काही चांगलं परतलं, त्यामध्ये कापलेला टोमॅटो टाकला आणि चवीनुसार बारीक मीठ टाकायचं. तर यावरती झाकण ठेवून 5-1 मिनटं फक्त वाफेवरती ही चटणी शिजू द्यायची. खूप मस्त झालेली होती. आणि इकडे मी कुकरमध्येच मसाले भात बनवला, पण झाकण लावत नाही मी, कारण राहुलला आहे ना थोडासा पाणी असलेला भात खायला आवडतो ना, त्यामुळे मग असाच शिजवते मी. आणि मला हतक्याच्या फुलांची भाजी ना खूप आवडते, तर मी माझ्यासाठी बनवते, कारण फुलं पण थोडीच होती, एकदम सिंपल पद्धतीमध्येच बनवली मी. आणि टोमॅटोची चटणी पण इकडे झालेली होती, मसाले भात पण झालेला होता. आता सर्वजण जेवायला हॉलमध्ये बसलेले आहे आणि मी पण आता जेवण करून घेते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.